अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं मी आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. अपेक्षा करते सगळे अगदी आनंदी असाल आणि सुखी असाल आणि आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे आता पितृ पंधरवाडा चालू आहे. पितृपक्षामध्ये काय काय सेवा करायची आहे, काय काय उपाय करायचे आहे, आपल्याकडून कुठल्या गोष्टी झाल्या पाहिजे याबद्दलचे काही व्हिडिओ मी ऑलरेडी तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. पण जशी मला कुठली माहिती कळेल तर ती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते. तर आज मी तुम्हाला पितृपक्षामध्ये आपण जे पितरांसाठी तर्पण करतो तर घरच्या घरी तर्पण कसं करायचं आहे तर याबद्दलचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवत आहे. प्रॅक्टिकली मी तुम्हाला करून दाखवते की कसं करायचं आहे. सगळ्यात पहिले तर्पण का करायचं आहे? जसं मी सांगितलं की पितृपक्षामध्ये आपल्या पितरांना, पितरांच्या आत्म्याला शांती मिळावी, त्यांना तृप्तता मिळावी यासाठी आपण या पितृपक्षामध्ये सेवा जी आहे, उपाय जे आहे ते करत असतो. तर पितृदोष जो आहे, आपल्यावरचा पितृदोष घालवण्यासाठी, जेणेकरून आपल्यावर जर पितृदोष राहिले नाही तर आपल्याच अडचणी, आपले दुःख, आपले संकट जे आहे ते कमी होतात. तर त्यामुळे या काळामध्ये सेवा करणं, काही उपाय करणं खूप गरजेचं असतं. तर सगळ्यात पहिले अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही इझिली तुमच्या घरी हे जे तर्पण आहे हे तुमच्या पितरांच्या नावे करू शकाल. तर ते कसं करायचं आहे ते आपण बघूया. आणि मेन म्हणजे बऱ्याच ताईंच्या, बऱ्याच दादांच्या मला कमेंट आल्या होत्या की ताई मला आमच्या घरात तिथी माहिती नाही की कुठल्या तिथीला हे केलं पाहिजे. तर तुम्हाला तिथी जरी माहीत नसेल की तुमच्या घरी कुठल्या तिथीला श्राद्ध केले पाहिजे, तर हे जर तुम्हाला माहीत नसेल तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात सोपं सर्व पितृ अमावस्या आहे. तुम्हाला जर तिथी माहीत नसेल तर सर्व पितृ अमावस्येला तुम्हाला जे पण पितृपक्षासाठी सेवा करायची होती, जे पण उपाय करायचे होते, जे आत्तापर्यंत तुमच्याकडून झाले नाहीत आणि तुम्हाला इच्छा आहे की ते तुमच्याकडून झाले पाहिजे, तर सर्व पितृ अमावस्या सगळ्यात शेवटचा दिवस आहे. त्या दिवशी तुम्ही तुमच्या कुळातील सर्व पितरांसाठी सेवा करू शकतात. तुम्ही त्या दिवशी केलेली सेवा ही तुमच्या सर्व पितरांना लागू पडते. तुमच्यावरचा पितृदोष जाण्याचा काही उपाय करण्यासाठी हा एक खूप महत्त्वाचा दिवस आहे. तर मी जे आज तर्पण सांगणार आहे तर तुमच्या तिथीला पण, तुमच्या घरी जेव्हा पितरांची तिथी आहे त्या दिवशी पण तुम्ही करू शकतात किंवा सर्व पितृ अमावस्येला सुद्धा तुम्ही हे जे तर्पण विधी आहे हा करू शकतात. हा तर्पण विधी केल्यामुळे तुमच्या कुळातील पितरांना तृप्तता मिळते, शांती मिळते आणि त्यामुळे तुमच्या जीवनातील अडथळे कमी होतात. तर हे त्यामागचं कारण आहे, म्हणून आपल्याला हे तर्पण विधी जे आहे ते करायचं आहे. अगदी सोपं आहे. तर मी सांगते तुम्हाला, आता बघा तुम्ही नीट की कसं करायचं आहे. तर सर्वात पहिले मी तुम्हाला सांगते की यासाठी आपल्याला साहित्य काय काय लागणार आहे. हे साहित्य इझिली पितृ पंधरवाड्यामध्ये हे इझिली तुम्हाला तुमचे जिथे फूल वगैरे मिळतात त्यांच्या ठिकाणी तुम्हाला हे साहित्य मिळून जाईल किंवा काहींच्या घरीच हे अवेलेबल असतं. तर सगळ्यात पहिले आपल्याला एक ताम्हण लागणार आहे, एक तांब्या, त्याच्यामध्ये पाणी, त्यानंतर काळे तीळ लागणार आहे, अखंड तांदूळ आणि हे जवस आहे, जवस लागणार आहे, चंदन पावडर आणि गंगाजल आणि ही दर्भाची काडी आहे. ठीक आहे, तर एवढंच साहित्य आपल्याला यासाठी लागणार आहे. तर आता करायचं काय आहे ते मी तुम्हाला सांगते.
सगळ्यात पहिले आपल्याला या तांब्यामध्ये मी ऑलरेडी मिक्स केलं आहे जे आपण वस्तू घेतल्या आहे, काळे तीळ, त्यानंतर अखंड तांदूळ, जवस, त्यानंतर चंदनाची पावडर आणि थोडे गंगाजल, ह्या सगळ्या गोष्टी ह्या आपल्या घरच्या पाण्यामध्ये मिक्स करायच्या आहे. तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. ठीक आहे. यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे की हे गणराया, हे तर्पण विधी मी पितरांच्या मुक्तीसाठी करत आहे, आमच्या कुळातील सर्व पितरांच्या मुक्तीसाठी करत आहे, तर व्यवस्थितपणे आमच्याकडून ते करून घे आणि तुझा कृपा आशीर्वाद आमच्यावर असू दे. कारण आपल्याला माहिती आहे की कुठल्या पण गोष्टीची सुरुवात करताना आपण गणपती बाप्पांच्या स्मरणार्थ करत असतो, त्यांची प्रार्थना करूनच करत असतो, कारण आपल्या कार्यामध्ये विघ्न नको यायला यासाठी. तर गणपती बाप्पांची सगळ्यात पहिले प्रार्थना करायची आहे. त्यानंतर आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला दर्भाची काडी घ्यायची आहे. आता ही कशी घ्यायची आहे ते मी तुम्हाला सांगते. तर आता हे बघा, या पाण्यामध्ये मी काळे तीळ, चंदनाची पावडर, अखंड तांदूळ आणि जवस आणि गंगाजल घेतलेलं आहे. तर आपल्या उजव्या हातामध्ये ही जी दर्भाची काडी आहे ती अशा प्रकारे पकडायची आहे. अंगठा आपल्याला उघडाच ठेवायचा आहे, बाकीच्या चार बोटांमध्ये ही दर्भाची काडी पकडायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला आपण हे जे पाणी बनवलं आहे हे पाणी टाकायचं आहे. सर्वात पहिले आपल्याला आपल्या गोत्राचं नाव घ्यायचं आहे. जर तुम्हाला गोत्र माहीत नसेल तर तुम्हाला कश्यप गोत्र म्हणायचं आहे. तुम्हाला म्हणायचं आहे, कश्यप गोत्रात उत्पन्न झालेल्या माझ्या पितरांना मी प्रार्थना करते आहे की माझ्याकडून दिल्या जाणाऱ्या या जलांजलीचा आपण स्वीकार करावा. आणि आपल्याला तीन पितरांचं नाव घ्यायचे आहे, म्हणजे तीन पिढ्यातील, म्हणजे आपले वडील, आपले आजोबा आणि पणजोबा, अर्थात जे मृत आहेत, आपले वडील वारले असतील, आजोबा वारलेले असतील, पणजोबा वारलेले असतील, तर जे मृत आहेत त्यांच्या नावाने आपल्याला ही जलांजली जी आहे ती करायची आहे. तर सगळ्यात पहिले आपल्याला वडिलांचं, ज्यांचे वडील वारले असतील तर त्यांनी वडिलांचं नाव घ्यायचं आहे. मी माझे वडील त्यांचं नाव घ्यायचं आहे, यांच्या मुक्तितृप्तीसाठी हे तिळयुक्त जल अर्पण करत आहे. असं आपल्याला तीनदा करायचं आहे. अशा प्रकारे पाणी ओतायचं आहे आणि याच प्रकारे आपल्याला तीनदा करायचं आहे. त्यानंतर सेम आपल्याला आपल्या आजोबांसाठी करायचं आहे. मी माझे आजोबा आणि मग त्यांचं नाव घ्यायचं आहे, त्यांच्या मुक्तितृप्तीसाठी हे तिळयुक्त जल अर्पण करत आहे. याचप्रमाणे आपल्याला आजोबांसाठी सुद्धा आपल्याला तीनदा करायचं आहे. त्यानंतर आपल्याला पंजोबांसाठी सुद्धा आपल्याला ही गोष्ट तीनदा करायची आहे. हे झाल्यानंतर मग आपल्याला आईसाठी, आपल्या आईसाठी सुद्धा मी माझी आई आणि आईचं नाव घ्यायचं आहे, तिच्या मुक्तितृप्तीसाठी हे तिळयुक्त जल अर्पण करत आहे. आईसाठी सुद्धा आपल्याला तीनदा करायचं आहे. त्यानंतर वडिलांची आई, वडिलांचे वडील म्हणजे आपले आजी आजोबा आणि मग आईची आई, आईचे वडील म्हणजेच दोघीकडचे आजी आजोबा, त्यानंतर पणजी, मग चुलते, काका, मावशी, मामा, त्यानंतर आपला मित्रपरिवार, ओळखीचे व्यक्ती, या सगळ्यांसाठी आपल्याला कंटिन्यू पाणी टाकत त्यांचं ज्यांचं नावाने घ्यायचं, तुम्हाला ज्यांचे नाव माहीत असेल त्यांच्या नावाने घ्या आणि त्यानंतर माझे काका, माझे चुलते, जे पण तुमचे कोणी वारले असेल त्यांच्या नावाने असंच आपल्याला म्हणायचं आहे की मी माझे वडील, त्याचप्रमाणे मी माझे काका, त्यांचं नाव घेऊन त्यांच्या मुक्तितृप्तीसाठी हे तिळयुक्त जल अर्पण करत आहे. तर हे झालं आपलं आपल्या नातेवाईकांसाठी, मित्रपरिवारासाठी. तर त्याचप्रमाणे आपल्याला कंटिन्यू पाणी टाकायचं आहे सगळ्यात शेवटी आणि म्हणायचं आहे की भूतलावरील असे सर्व जीव ज्यांना मोक्ष मिळालेला नाही, ज्यांचा आत्मा अतृप्त आहे, त्यांना मी हे तिळयुक्त जल अर्पण करत आहे. असं म्हणत आपल्याला परत तांबणामध्ये पाणी सोडायचं आहे. माझ्या या जन्मातील आणि मागच्या जन्मातील सर्व पितरांच्या मुक्तीसाठी मी हे तिळयुक्त जल अर्पण करत आहे. माझ्या कुळातील सर्व पितरांना मी हे तिळयुक्त जल अर्पण करत आहे अशी मनापासून प्रार्थना करायची आहे आणि सगळ्यात शेवटी तुम्हाला नमस्कार करायचा आहे. आपल्या पितरांना मनोभावे तुम्हाला नमस्कार करायचा आहे. आणि त्यानंतर ज्या जागेवर आपण ही विधी केलेली आहे, आता मी या जागेवर ही विधी केलेली आहे, तर हे सगळं उचलल्यानंतर इथे थोडेसे काळे तीळ आपल्याला टाकायचे आहे. तर ते काळे तीळ जे आहे ते पण पितरांच्या नावानेच आपण टाकत असतो. आणि यानंतर तुम्ही तुमच्या घरी जो पण काही स्वयंपाक केलेला आहे, अर्थात शाकाहारी स्वयंपाक, जो पण काही तुम्ही स्वयंपाक केलेला आहे त्याचं एक नैवेद्याचं ताट बनवायचं आहे. ते तुम्हाला तुमच्या घराच्या गच्चीवर किंवा नदीकाठी जाऊन तुम्हाला ते ठेवायचं आहे. आपण हा घास कावळ्याच्या नावाने काढून ठेवत असतो. तर अशा प्रकारे तुम्हाला घास काढून ठेवायचा आहे आणि त्यानंतर मग तुम्ही घरातील सर्व व्यक्तींनी जेवण करायचं आहे. शक्य झाल्यास या दिवशी तुम्हाला पितृसूक्त म्हणायचं आहे. तर ही अगदी सोपी पद्धत होती की आपल्याला घरच्या घरी आपल्या पितरांसाठी तर्पण विधी कसा करायचा आहे. तर्पण खूप गरजेचं आहे. हे बघा, या गोष्टीसाठी खूप कमी वेळ लागतो, पण हे केल्याने, ही छोटीशी गोष्ट आहे पण ही केल्यामुळे तुम्हाला फायदे खूप होणार आहेत. तर त्यामुळे मी विनंती करेल की तुम्हाला जर तिथी माहीत नसेल, काही माहीत नसेल की तुमच्या पितरांबद्दल की कुठली तिथी आहे काय, पण सर्व पितृ अमावास्येच्या दिवशी हा जो विधी आहे हा नक्की करा. सर्व पितृ अमावास्येला केल्यामुळे तुमच्या माहेरचे, तुमच्या सासरकडचे जे पण काही तृप्त अतृप्त आत्मा आहे त्यांच्या आत्म्याला शांती मिळते आणि आपल्या परिवारातील सर्व लोकांच्या डोक्यावर जो पितृदोष आहे तो कमी होतो. अर्थात पितृदोष कमी झाला, आपल्यावर पितृदोष जर असेल तर त्याचे परिणाम काय काय असतात मी याआधी पण आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. पितृदोष आपल्या डोक्यावर असल्यावर आपलं जगणं जे आहे ते खूप कठीण होतं. तर त्यामुळे पितृदोष कमी करण्यासाठी हा छोटासा विधी तर आपण नक्कीच करू शकतो. त्यामुळे मी विनंती करेल की नक्की तुम्ही हा छोटासा विधी तुमच्या घरी करा. तुमच्या घरातल्या सगळ्या मंडळींनी त्या दिवशी बसून हा विधी करा. नाही जमलं तर घरातल्या पुरुषाने किंवा घरातल्या स्त्रीने तरी ॲटलिस्ट त्या दिवशी हा विधी करा. आपल्या पितरांना आपण जी केलेली सेवा आहे ती रुजू करा, तर त्यामुळे तुमचेच कल्याण होणार आहे. तर अशी ही छोटीशी माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. तर पुन्हा भेटूया अशा एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.